गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग आणि नमस्कार सर्वांना. तर बघा बर्थडे बॉय मस्त बसलाय. यस बर्थडे बॉय, काय खातोय?
हा, ग्रेप्स आणि बनाना.
ओहो बाबा,
हेल्दी नाश्ता दिलाय मी.
यस, काय म्हणताय?
हेल्दी नाश्ता दिलाय.
तर तोंडात आवाज काढा.
हेल्दी नाश्ता दिलाय त्याला मी.
हा असं का हेल्दी नाश्ता दिलाय का तुम्ही? दात घासले का? <laughs> आयुष, तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, thank you.
काय बैल आयुष, मी तुला बर्थडे विश केलं आणि ही गरीब लोक असे मधी मधी येतात आणि तुला बर्थडे विश करून जातात.
हॅपी बर्थडे.
काय तर मस्त की आयुषचा नाश्ता चाललेला आहे आणि आयुषसाठी मी आणलेला आहे हा एवढा पोती भरून नाश्ता.
हा
गरीब लोकांनी हात पुढे केलेला आहे लगेच.
अबे साले.
हे घे जर, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे म्हणून आज सर्व गरिबांना मी नाश्ता आणलेला आहे.
अच्छा.
आपल्या घरातल्या सर्व गरिबांना मी नाश्ता आणलेला आहे.
एक गरीब अजून आंघोळ करतोय.
आणि अजून एक गरीब आंघोळ करतोय. <laughs> करून दे करून दे करून दे, तो पडदा बंद कर. तर मस्त आयुषचा वाढदिवस आहे, खूप छान आयुष, या गोष्टीचा आनंद आहे की आज तुझा वाढदिवस आहे. तशी मी म्हणतो की मी गावी नाही गेलो, काय तू मला बोलला होता जा जा जावा म्हणून, हां, पण मी गावी नाही गेलोय मंडळी.
हा हा
तर या हे गरीब लोक पण बघा, गरीब लोक खुश आहेत कारण की त्यांना मस्त की चमचमीत खायला भेटणार आहे. आज दिवसभर गरीब लोकांची पार्टी आहे. तर मंडळी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की बघा, माझ्या कुठल्या गोष्टीचा असं काय मनावती का मी तुम्हाला दाखवतो अशाला भाग नाही. मागच्या वेळेस तुम्हाला मी आईचा बड्डे दाखवला होता आणि ह्या वेळेस तुम्हाला मी एक दाखवतो. एक सेकंड हा, हे बघा हे बघा हे बघा, पप्पांचा हा मृत्यू दिनांक आहे. जसं की हा वीस तीन दोन हजार एक, म्हणजे पप्पा वीस मार्चला दोन हजार एक साली आम्हाला सोडून देवाघरी गेले होते. आणि मंडळी आमचा आयुषचा जन्म आहे वीस मार्च दोन हजार अकरा.
अकरा.
तर बरोबर दहा वर्षानंतर आमचा आयुषचा जन्म झाला.
दहा वर्षानंतर पप्पा आले.
त्यावेळेस अखंड महाराष्ट्र आनंदात होता, सर्वजण धूमधडाक्यामध्ये होते आणि सर्वच जण ह्या गोष्टीचा आनंद घेत होता, कारण की त्याच दिवशी होती धुळीवंदनचा कार्यक्रम. काय आयुष, काय वर्षा?
हा
आम्ही हॉस्पिटलला धुलिवंदन करत होतो.
आणि आम्ही सर्व हॉस्पिटलला होतो, मी रडत होतो किंवा आम्ही काय चालले काय नाही आमच्या नशिबात अशा गोष्टीचा भाग पडत होतो. पण आयुषचा जन्म वीस मार्चलाच होणार हे आमचं आधी ठरलेलं होतं आणि पप्पांची जी तारीख आहे त्या तारखेलाच आयुषचा जन्म होणार हे आमचं आधी ठरलं होतं. मी घरात सर्वांना सांगितलं होतं. माझे कामातले मित्र होते धनाजी, सुबोध, हे सर्वजण या व्हिडिओमध्ये जर कधी व्हिडिओ पाहतील तर कमेंट नक्कीच करतील. त्यावेळेस मी भांडूप पन्हाळाला कामाला होतो, पण आयुषचा जन्म वीस मार्चलाच होणार हे आधी ठरलं होतं. आयुष, कळलं तुला?
हा.
वीस मार्चलाच होणार हे तुझ्या पप्पांचा शब्द होता आणि तुझा जन्म वीस मार्चलाच झालेला आहे. काय वर्षा, ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे वर्षा?
होय.
आणि आमच्या पप्पांनी जन्म घेतला असं म्हणायला काही हरकत नाही, फक्त आयुषने अभ्यास नाही केला तर उलटे फटके पडतात. <laughs> तर चला मंडळी, मस्त आज आयुषचा वाढदिवस आहे, तर सर्वांनी या आमच्या सुखामध्ये आनंदामध्ये, जसे आपण प्रत्येक वेळेमध्ये येता, तर आज आम्ही पण आहोत त्या वर्षा,
होय.
तर आपण सर्वांनी या त्या वर्षा. तर आमच्या घरामध्ये गरीब लोकांची काही कमी नाही आहे, गरीब लोक आहेत आपल्या घरात, मला माहिती आहे, मी पण गरीब आहे, माझी बायको पण गरीब आहे, आम्ही सर्व गरीब आहोत. आयुषचा आज वाढदिवस आहे, तेव्हा आयुष आज आमच्या घरातली सेलिब्रिटी आहे. तर मस्त की डोसा सांबार
चटणी चटणी.
चटणी चटणी, तर मस्त की नाश्ता बिष्टा आणलेला आहे, तर सर्वांनी या खायला. आता आम्ही बसू सोबत एक शॉर्ट्स व्हिडिओ पण करू मस्तपैकी. काय आयुष?
हम्म.
तर चला मंडळी, आणि आयुषचा आज पेपर पण आहे.
हा पेपर.
आयुषचाच पहिला पेपर आहे.
हा
आयुषचाच पहिलाच पेपर आहे.
पहिला पेपर बर्थडेचा स्पेशल.
आयुषचा आज पहिला पेपर आहे. पेपर कोणता आहे?
इंग्लिशचा.
इंग्लिशचा. तर लक्षात घे, एक गोष्ट कर कसं कर की आपल्याला सिद्ध करण्यासाठी ना, आपण जेव्हा स्वतःला सिद्ध करतो ना, ती एक वेळ असते. आपण त्या वेळेमध्ये आपल्याला कॉन्फिडन्स असला पाहिजे की मी स्वतःला सिद्ध करू शकतो, मी स्वतःला साबित करू शकतो, मी स्वतः कोण आहे हे दाखवू शकतो. पण ज्यावेळेस कधी ही वेळ आपल्या हातातून निघून जाते ना, तेव्हा आपल्या हातामध्ये उरतो तो फक्त पश्चाताप. तेव्हा असं काहीच घडलं नाही पाहिजे. आपण कोण आहोत, काय आहोत, आपण सिद्ध करून दाखवायचं. आणि ह्या गोष्टीचा आपण प्रयत्न करायचा. कुठल्या गोष्टीची आपल्यावरती जबाबदारी नाही आहे, कुठल्या गोष्टीचं आपल्यावरती ओझं नाही आहे.
हम्म.
लक्षात ठेव, हा एक स्पर्धा आहे ज्या स्पर्धेमध्ये आपल्याला पास व्हायचं आहे. काय?
हा.
आणि लक्षात घ्यायचं, कधी जर कोणासमोर आपल्याला सिद्ध करून घ्यायची जर वेळ आली तर काही गरज नाही. ज्या जे आपल्याला मानतात, ज्यांना आपण जे आपल्याला चांगले ओळखतात, ते नेहमीच आपल्यासोबत राहतील. काय?
हा.
तर आज पहिला पेपर आहे तुझा, मस्त की फ्रूट वगैरे खा आणि मस्त की मसाला डोसा, इडली, मेंदूवडा सर्व आणलेला आहे, मस्त की खा आणि आनंदात राहा.
हम्म.
आणि पहिला पेपर आहे, त्या पहिल्या पेपरच्या तुला शुभेच्छा. काय?
Thank you.
आणि मस्त की पेपर वेपर देऊ नये, काय मग आपण परत पार्टी करू. हा चलो फिर गरीब लोग आ जाओ.
हा.
ताली बा ताली वाजवले गरीब लोक, लगेच लगेच आ जाओ बोलून लगेच आले गरीब लोक. <laughs> तर चला मंडळी, आता मी नाश्ता करतो. काय तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा. Thank you.